राती अर्ध्या राती जायाचं नाही. ए अंगात बहर वटात केसर.
साधारण वर्षभरापूर्वीचा हा गौतमी पाटीलचा तोच व्हिडिओ, ज्याच्यामुळे गौतमी पाटीलच्या आजूबाजूला थोडी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. आता गौतमी पाटील आणि कॉन्ट्रोवर्सी हे समीकरण काय नवीन आहे का? अजिबात नाही. हे जे कृत्य तिने केलंय हे नवीन आहे का?
नाही.
कोण आहे?
आता मुळात हिंदी भाषेतले जे सो कॉल्ड रियालिटी शोज असतात, ज्यांना फॅमिली रियालिटी शोज असं ते सांगून प्रमोट करतात, ते अजिबात फॅमिली राहिलेले नाही आहेत. त्याचं उदाहरण अजून एक घ्या.
राया सोडा तर काळ येळ नाही बरी पुन्हा भेटू कवा तरी साजना.
प्रोनीता, मैंने कभी इस बात से इनकार नहीं किया कि आप बहुत अच्छी डांसर हैं. आप वाकई में बहुत अच्छी डांसर हैं. मेरी आपत्ति ट्वर्किंग से है. जब तक आप लावणी कर रही थी, आप कमाल की लावणी करी आप. जिस तरीके से आप अपने घुटनों पे जाकर सिर्फ अपनी बैक साइड को ऊपर चढ़ाकर सिर्फ उसे ऐसे ऐसे हिलाती हैं, वो वल्गर लगता है.
खरं तर डुंगण हलवणं म्हणजे ट्वर्किंग ही जी प्रथा आहे, ही प्रथा वेस्टर्न कंट्रीजकडनं खरकटी होऊन आपल्या भारत देशात आली आणि आपल्या भारतातल्या पोरी झाल्या वेड्या. म्हणजे अशा येड्या झाल्या, अशा येड्या झाल्या की विचारू नका. त्यांना ट्वर्क करणं म्हणजे फार सो कॉल्ड कूल वाटायला लागलं. आणि याचंच उदाहरण पठाण फिल्म आली होती त्यावेळेला दीपिका पदुकोण सुद्धा सेम याच कारणामुळे भयंकर ट्रोल झाली. मला असं वाटतं की नृत्य आणि डान्स याचा ट्वर्किंगशी दूर दूरपर्यंत काही संबंध नाही. आता आपला भारत देश वेगवेगळ्या संस्कृतीने नटलाय. प्रत्येक राज्याचं आपलं आपल्या खाण्यापिण्याच्या पद्धती, डान्स, पोशाख, मसाले, जेवण खावण, उठण्या झोपण्या अशा सगळ्या सवयी वेगवेगळ्या आहेत. पण महाराष्ट्राबद्दल जेव्हा बोललं जातं त्यावेळेला लावणी सगळ्यांच्या डोळ्यांदेखत येते, बरोबर? आता लावणी ना थोडंसं आपण ओजी लावणीकडे जाऊ, म्हणजे ओरिजिनल लावणी काय असायची ना त्याच्याकडे जाऊया.
माझ्या शेजारी तरुण राहतो, टकमक टकमक मला का पाहतो.
आता या लावणीमध्ये सुद्धा साज होता, शृंगार होता, छान टिपटॉपपणे नेसलेली नऊवार होती. पण फरक काय होता ते मी सांगते. थोडंसं पुढे येऊ, 2000च्या काळामधल्या लावणीकडे जरा प्रकाश टाकूया.
भवताली.
आता बघा फरक काय आहे की त्याही वेळेस ओजी लावणी म्हणजे जी ओरिजिनल लावणी त्याच्यामध्ये सुद्धा थोडंफार पुरुषांना आकर्षित करण्याजोगे काही सॉंग्स असायचे आणि त्याच्याबरोबर नऊवार जी असायची ती 10 ते 11 मला जाऊ द्या ना घरी, हे गाणं प्रचंड फेमस झालेलं आहे, सगळ्यांना ठाऊक आहे. पण त्याही काळात त्या इतके विभत्स किंवा अश्लील वाटायच्या नाही. मग आज नेमकं असं वेगळं काय करताय गौतमी पाटील किंवा सोकॉल्ड या लावण्या सादर करणाऱ्या सगळ्या लावणी सादर करणाऱ्या सगळ्या नृत्यांगना की त्या फारच अश्लील वाटू लागल्या? या प्रकारचे घाणेरडे अश्लील.